मला आनंद वाटतो की आमच्या ओबीसी समाजाकरता 52 हॉस्टेलचा विषय सुरू झालाय. आमच्या ओबीसी विद्यार्थ्यांना हॉस्टेलमध्ये त्या ठिकाणी जर प्रवेश मिळाला नाही तर स्वयंसारख्या योजनेतनं त्यांना त्या ठिकाणी निर्वाह भत्ता आणि खाण्यापिण्याकरता जेवण भत्ता या दोन्ही गोष्टी देण्याची सुरुवात आपण केली. ओबीसी विद्यार्थ्यांना परदेशातली शिष्यवृत्ती आपण दिली आणि त्या ठिकाणी आमचे ओबीसी विद्यार्थी हे खऱ्या अर्थानं IAS IPS झाले पाहिजे, वेगवेगळ्या सेवांमध्ये गेले पाहिजे, याकरता महाज्योतीच्या माध्यमातून त्यांना प्रशिक्षण मिळालं पाहिजे, त्यांना फेलोशिप मिळाली पाहिजे, अशा प्रकारचे सगळे कार्यक्रम हे आपण सुरू केले. मला सांगताना आनंद वाटतो, ज्यावेळेस मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस महाराष्ट्रात पहिल्यांदा ओबीसीचा स्वतंत्र विभाग आपण सुरू केला आणि आज 7,000 कोटी रुपयाचं बजेट आपण या विभागाला दिलाय. आणि येत्या काळामध्ये ओबीसी समाजाच्या विकासाकरता आम्ही सातत्याने कटिबद्ध आहोत.